आधी आंदोलन आहे मग आचारसंहित आहे अगोदर आचारसंहिता नाहीये आरक्षण हा मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे त्यामुळे ते निवडणुका घेणार नाहीत सामान्यांसाठी काम करायचं आहे त्यामुळे आरक्षणाची अंमलबजावणी होईपर्यंत व्यासपीठाच्या खुर्चीवर बसणार नाही अंमलबजावणी झाल्यानंतर सामाजिक खुर्चीवर बसणार राजकीय खुर्ची, खुर्ची आम्हाला नको आरक्षणाची अंमलबजावणी झाली तर करोडो मराठ्यांच्या मुलांचं भलं होणार आहे मराठ्यांच्या लेकरांना एकच संदेश आहे की आता शिकून मोठे व्हा अधिकारी बना मराठ्यांनी पण हरकती सरकारकडे पाठवा तुमचं म्हणणं मांडा त्याचा अर्थ वेगळा आहे की आम्ही सामान्य घरातून आलेलं आहे सामान्य लोकांसाठी काम करायचं श्रीमंत मध्यमवर्गीय सामान्य सगळ्याच थे। मराठ्यांच्या लेकरात येतात त्याला होणार परंतु समाजानंच तो रूल पाडलेला त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही व्यासपीठाची त्या नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक खुर्ची ती नको जाता आम्हाला त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो की खरंच शरीर साध्यत नाही आहे समाजाला माहिती आहे सगळ्या डॉक्टरांना पण माहिती आहे एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना मानल आहे त्यांच्या शब्दाच्या पुढे मी कधीच गेलो नाही फक्त एवढ्याच वेळेस चाललो समाजाचा शब्द मी एवढ्याच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्याच लेकरासाठी उपोषण करतोय पण मला असं वाटतं ही अंमलबजावणी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे म्हणून शब्द ऐकत नाही याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाही आहे परंतु त्यांच्याच लेकरासाठी त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही अमोल उपोषण करू नये मी मात्र एवढ्या वेळेस आहे समाजात आता किती दिवस तोच काय चालू सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात परिवाराला जरी पाच पाच बी दिले शंभर शंभर सापडायला लागले नोंदी मराठा तेच सांगायला जर पाच पाच मिळाले तरी दोन करोड मराठा आरक्षणात गेले सगळ्या सोऱ्यांच्या कायद्याची आधी सूचना गेले राजपत्रित त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे अमोल बजन होणार त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार फक्त मराठा बांधवांना एका संदेश आहे लेकरांना आता मराठ्यांच्या आता शिकून मोठे अधिकारी बना आम्हाला तुम्हाला त्या आरक्षणातून पाठी मग त्या एक महिन्यापूर्वी सरकारला जो की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठली भरती करू नका जर केली तर जागा रिक्त ठेवा कारण दुसऱ्याच्याही लेकराचं आमचे वाटवळ करायची इच्छा नाही तर त्यांनी खूप शब्द दिलेला आहे बघूयात काय करते ते नसताच दहा तारखेला बसलेलो बरोबर नाही मी लिहिलं घेत होतो मनावर पहिलं मला कळत नाही मी ग्रामीण भागातला आहे ना तीन पहिले मला मला परवा दिवशी हजाराने फोन आले मराठी मला असल्याकडे काय तुम्ही यांना उद्योग आहे म्हणे पहिल्यापासून हे सोशल मीडियावर येणार आहेत का त्यांच्याकडे ध्यान देऊ नका आम्ही करोडो लोक तुमच्या सोबत आहेत आणि आम्ही यांना शोधले हे कोणाची आहेत काय आहेत हे चार दिवसात गं बसले जाणार आम्ही मागा लागतो म्हणजे भुजबळांची माणसं आहेत हे तर असणारच ना त्यांचं तर कुठं ना, म्हणतो आमचा विषय आम चाललाय आमचे तिचेचाळीस जण आहेत जास्त नाहीत करोडो एकीकडे तिचेचाळीस जण एकीकडे ते बी आता आता मनायला लागलेत काय मिळालं नाही कारण त्यांना काही सुपारी दिली असं ते बी आता माझी त्यांना पण विनंती एक त्यांचाच बांधव म्हणून की तुम्ही समाज खूप वर्षानंतर एकत्र झाले आहे खूप कालावधीनंतर एकत्र झालेलं आहे उगच विनाकारण गैरसमज पसरू नका जरी काही कोणाकडून चुकलं असेल किंवा तुमच्या तुम्हाला कोणी विचारलं नसेल तुमचा पेपर राटीवेल नावाला असेल तर नका येऊ देऊ परंतु समाजासाठी गैरसमज पसरू नका एक ताकदीनं आपण सगळेजण लढू जरा डोक्यातून काढून टाका आणि समाज म्हणून एकत्र लावा